या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी.
आमचे सर्व व्यासपीठ, कारण ताईंना बोलायचं आहे, मी जास्त बोलणार नाही आहे. मी एवढं सांगतो ताईंना, कारण मला पहिल्यांदा संधी दिल्यामुळं ताईबरोबर मला बोलायचं होतं. ताई, मला मी गेल्या चाळीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं कार्यकर्ता आहे. मी पंचवीस वर्ष झाला आज तागायत नगरसेवक आहे. मला भरपूर पदं दिलेत, परंतु माझ्यासारख्या माणसाला या ठिकाणी विष घालण्यात आलं. माझ्यासारख्या माणसाला मला पाचव्यांदा तिकीट देताना काही दहा मिनिटं कमी असताना तिकीट मिळालं. मी स्टँडिंग कमिटी चेअरमन झालो, सभागृह नेते झालो, विरोधी पक्षनेता झालो, अनेक पदं भोगलो, परंतु तरी या देशातले भारतीय जनता पार्टी, या राज्यातले भारतीय जनता पार्टीचे लोक त्रास केले. मला हे स्थानिक आमदार विजय देशमुख ताई त्यांचे बगल बच्चे मला मुद्दाम मी आमदार होऊ नये का होऊ नये म्हणून मला विष घातले. ताई एकदा नाही, मला दोनदा विष घातले. त्या विषाचा परिणाम झाल्यावर खरं सांगायचं मला शिंदे साहेब बघायला आले, सर्वजण बघायला आले, पण विष घालून बघायला येऊन म्हणजे एखाद्या स्वतःच्या बायकोला मारायचं आणि घरात पुरायचं आणि सांगायचं की लोकांना कोण तर मारले, फाशी घेतलंय, त्या प्रकारे मला या ठिकाणी छळ केलं, मला विष पाजले. हे विष कुठे मिळत नाहीये, हे डॉक्टरला मिळतंय. डॉक्टर त्याचा मुलगा आहे, त्याचा सासरे मुलाचं फौजी आहे. हे थॅलियम नावाचं व्यास विष कोणाकडे मिळत नाही, हे त्यांच्याकडे मिळतं. ताई त्यांनी पालकमंत्री होते, ताई त्यांनी पालकमंत्री होते, पण विष वादाचं प्रकरण चौकशी केले नाही. आमचे माजी मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. आता मी एवढं सिनियर माणूस, मला विष घातल्यानंतर मला एक तर तुम्ही विनाकारण माझ्या घरी येऊन तुम्ही बनशेट्टी ताईचं नाव सांगायला लावला, तुम्ही निंबर्गी सराचं नाव लावलं, तुम्ही कैलासवासी कामाटीचं नाव घालायला लावला, तुम्ही सांगितल्यामुळं नाव घातलो. मला वाटलं मालक आमचं खरं सांगताय. मालक एवढं कडू माणूस या आपल्या सोलापूर शहरात कुणी नाहीये. मला एवढंच सांगायचं आहे ताई, तुम्ही माझ्यासाठी, तुमच्या भावासाठी तुम्ही विधानसभेत नाही, राज आता लोकसभेत आहे, तुम्ही त्याची चौकशी करा. मला शंभर टक्के खात्री आहे, मला सोलापूर शहरातले भारतीय जनता पार्टीचे आमदार आणि त्यांचे बगल बच्चे, त्यांचे नगरसेवक, त्यांच्यावर फिरणारे लोक विष घातलेले आहेत. ताई मला सांगायचं अजून, त्यांनी पालकमंत्री असताना आठ मंत्रीपद होते. त्याला काय तर वाटलं लोकांना आमच्या भाजपच्या, त्यांनी काय तर चांगलं काम करेल. अहो, त्यांनी कामगार मंत्री होते, कोणाला काम लावलंय का? त्यांनी वस्त्रोद्योग मंत्री होते, काही आपल्या इथं टेक्स्टाईल पार्क वस्त्रोद्योग आणलंय का? त्यांनी दारूबंदी खात्याचे मंत्री होते. काही दारूबंदी खात्याच्या मंत्रीमध्ये फक्त दारू, मटका, जुगार आणि आपलं देशी दारू आणि बिअर बार परमिट रूम एवढंच द्यायचं काम केलंय. दुसरं कुठलंही चांगलं काम केलेलं नाहीये. काही मी इथं बसलो, हे विजयी चौक आहे. या विजयी चौकात आमचे कैलासवासी प्रमोद महाजन साहेब भाषणाला येत होते, आम्ही बघितलो, म्हणून याचं विजय नाव चौक पडलं ताई. आज या विजयी चौकात महेश अण्णाचा सभा चालू आहे. म्हणजे महेश अण्णाचा सभा चालू आहे म्हणजे महेश अण्णा या ठिकाणी आमदार होणारच. महेश अण्णाला बी आणि ताईला बी विनंती करायचं आहे, ताई या बाजूला एक रस्ता आहे, हे समोरचा रस्ता आहे, हे रस्ता महापालिकेच्या निधी मधनं काम केले, तेही महापालिकेच्या याच्यामधनं काम केले, परंतु आमदार साहेबांनी तेच रस्ता डबल सुचवलं, त्याचा पुरावा निशी काढलेला आहे, त्या संबंधित अधिकाऱ्याला सस्पेंड केलेलं आहे. यांनी रस्ते सर्व बोगस काम केलेलं आहे, यांनी कुठलंही काम व्यवस्थित.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, एम आर I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.